दोन ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्ताने भारत सरकारच्या शहर विकास मंत्रालयाच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते देशातील विविध शहरी तसेच ग्रामीण भागातील महत्त्वाकांक्षी योजनांचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये महाड नगर परिषदेच्या शहरासाठी नियोजित पासष्ट कोटी रुपयांच्या नळपाणी पुरवठा योजनेचे देखील भूमिपूजन करण्यात आले आहे. महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नाने राज्यातील नगर विकास खात्यामार्फत केंद्रस्तरीय केलेल्या पाठपुराव्यामुळे योजना अंमलात आणली गेली असून या योजनेमुळे महाड शहरातील नागरिकांचा पाणी प्रश्न पूर्णपणे संपुष्टात येणार आहे. महाड नगर परिषदेच्या सभागृहात या भूमिपूजन सोहळ्याचे थेट प्रक्षेपण आयोजित करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बानापुरे, तहसीलदार महेश शितोळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, महाडचे मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव, शिवसेना जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महिला आघाडी प्रमुख विद्या देसाई, युवासेना महाड शहर प्रमुख सिद्धेश मोरे, बीजेपी महिला मोर्चाच्या डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती, माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर, माजी विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, दीपक सावंत, नितीन आरते, माजी नगरसेविका सौ मेहता, सौ शेडगे, सौ पवार, नगर परिषद अभियंता परेश साळवी, रोहित भोईर इत्यादी उपस्थित होते. महाड नगर परिषदेने नुकतीच माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत झालेल्या स्पर्धांमध्ये कोकण विभागातून पंचवीस ते पन्नास हजार लोकसंख्या गटातून कोकण विभागातून अव्वल स्थान पटकावले आणि पंचाहत्तर लाख रुपयांचे बक्षीस प्राप्त केले आहे. या यशामध्ये स्वच्छता आमदारांचे असलेले बहुमोल योगदान लक्षात घेता या सर्व कामगारांचे मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित सर्वांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. पंतप्रधानांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन झालेली पासष्ट कोटींची महाड शहर नळ पाणीपुरवठा योजना नक्की काय आहे आणि कशा पद्धतीने महाडकरांना या योजनेचा फायदा होणार आहे, याविषयी आपण या विभागाचे अभियंता रोहित रमाकांत भोईर यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ऑनलाईन व्हीसीद्वारे आपल्या देखील पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन केलेलं आहे. आपली योजना पासष्ट कोटीची असून या योजनेमध्ये चार विविध स्रोतांवरून पाणीपुरवठा केला जाणार आहे. त्याच्यामध्ये कोथुर्डे धरण आहे, कुर्ले धरण आहे, नवीन जे काम सुरू असलेले कोथेरी धरण सुद्धा आहे आणि एम I D C कडनं आपल्याला पाणीपुरवठा होणार आहे. सद्यस्थितीत आपल्या शहराला जवळपास पासष्ट लाख प्रतिदिन पाणीपुरवठा केला जातो, पण नवीन योजनेमध्ये याची जी पातळी आहे दुप्पट होऊन आपल्या शहराला एकशे तीस लाख लिटर प्रतिदिन पाणी पुरवठा होणार आहे. सद्यस्थितीत अस्तित्वात असलेली पाणी पुरवठा योजना ही अंदाजे पस्तीस वर्ष पुराणी असल्यामुळे आत्ताच्या वाढत्या लोकसंख्येनुसार ते पाणी पुरवठा आपण त्यांना त्या क्षमतेनुसार पुरवठा करू शकत नाही, म्हणून ही योजना राबवण्यात येत आहे की वा-, या पुढील तीस वर्षाकरिता वाढत्या लोकसंख्येनुसार आपल्याला जी पाण्याची गरज भासणार आहे त्या गरजेला भागवण्यासाठी आपण ही पाणी पुरवठा योजना राबवत आहोत. या योजनेमध्ये दोन जलशुद्धीकरण केंद्र असून करंजखोल येथे पाच एम एल डीचा जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात येणार आहे. त्यासोबतच पाच लाख लिटरची जी एस आर टाकी बांधण्यात येणार आहे. तसेच दादली येथे आठ लाख आठ एम एल डीचा जलशुद्धीकरण केंद्र व त्यासोबतच आठ लाख लिटरचा जी एस आर उभारण्यात येणार आहे व त्याद्वारे शहरात विविध ठिकाणी तीन उंच टाक्या उभारण्यात येणार आहेत आणि त्याद्वारे शहरातील नागरिकांना चोवीस तास पाणी पुरवठा केला जाणार आहे. शहरातील प्रत्येक नागरिकांच्या कनेक्शनवरती मीटर लावण्यात येईल व त्यामुळे त्याद्वारे नागरिक हे पाणी जपून वापर करतील, त्यामुळे, अ, पाण्याचा अपव्यय टळेल व आपल्याला चोवीस तास पाणी पुरवठा होईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.